सर्व पत्रकार बंधूंना सर्वप्रथम मी नमस्कार करतोय. या ठिकाणी श्रीदेव उपरलकर आणि पाटेकर देवाला आपण वंदन करतो आणि आपल्या या संपूर्ण पत्रकार बांधवांना पुन्हा एकदा नमस्कार करतो. आज 1 तारीख आहे आणि उद्या 2 तारीख. उद्याचा दिवस हा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मागील काही दिवसापासून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगरपरिषदेच्या इलेक्शन संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शनमध्ये सर्वच पक्ष रणांगणामध्ये उतरलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी नगरपालिका इलेक्शन आहे आणि उद्याच्या इलेक्शनच्या निमित्ताने आज ही पत्रकार परिषद आहे. मी एक भारतीय जनता पार्टीचा सेवक आणि भारतीय जनता पार्टीचा एक मी छोटासा कार्यकर्ता आहे. मी सर्व माझ्या जनतेला एक भावनिक आवाहन करण्यासाठी या ठिकाणी सावंतवाडीमधील जनसेवा आमच्या ज्या कार्यालय आहे भारतीय जनता पार्टीचं, या ठिकाणी मी आपल्या सर्वांना एक आवाहनासाठी बोलवलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष मी व आमचे सर्व सहकारी भारतीय जनता पार्टीचे कार्य करत आहोत. सावंतवाडीतील माझ्या सुज्ञ आणि प्रामाणिक जनतेला, माझ्या सर्व व्यापारी बांधवांना, हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, सर्व धर्मातील वाणी समाज असेल, चर्मकार समाज असेल, सर्व समाजांना माझं एक भावनिक आव्हान आहे. मुस्लिम समाज असेल, या ठिकाणी सावंतवाडीची सर्व धर्मातील मंडळींना मी एकच विनंती करतोय. मागच्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये विधानसभेचं इलेक्शन झालेलं होतं. मी मागच्या एक वर्षापूर्वी आव्हान त्यावेळीसुद्धा इलेक्शनला केलं होतं. काही कारणास्तव काही गोष्टी होत नाहीत, परिस्थितीनुसार माणसाला बदलावं लागतं. परंतु आज पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, केंद्रामध्ये, गावोगावी पंचायतपासून दिल्लीच्या PMO ऑफिसपर्यंत संपूर्ण भारतीय जनता पार्टीची सर्व राज्यांमध्ये सत्ता आहे. आज मला एक खात्री आहे की काही दिवसापूर्वी बिहारमध्ये इलेक्शन झालं होतं आणि इलेक्शनच्या आदल्या दिवशी आणि रिझल्टच्या दिवशी सकाळी असं वाटलं होतं की ते जनता दल आणि लालू प्रसाद यादव यांचं सरकार येणार. रिझल्ट ज्या दिवशी सकाळी 10 वाजता संपूर्ण ओपन झाला आणि 11 वाजतापर्यंत वातावरण पाहिलं तर संपूर्ण भगवामय भारतीय जनता पार्टीचं बिहारमध्ये वातावरण झालं.
सावंतवाडीमधील परिस्थिती बरोबर एकदम सेम आहे. सावंतवाडीतील संपूर्ण माझे लाडके बांधव आहेत, तरुण युवक आहेत, महिला आहेत, ज्येष्ठ आहेत, सर्व धर्मातील व्यक्ती आहेत, त्या सर्वांना मी पुन्हा आवाहन करतो आहे की ह्यावेळी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक यांना खूप चांगल्या मताधिक्याने आपण निवडून देणार याची मला पूर्ण खात्री आहे. वातावरण हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. संपूर्ण सावंतवाडी असांना म्हणा, वेंगुर्ल्यातील सर्व मंडळींना किंवा इतर सर्व नगरपालिकेतील मंडळींना माहिती आहे की या ठिकाणी देशाचे पंतप्रधान लाडके नरेंद्रभाई मोदी साहेब, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके देवाभाऊ, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने ही सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीलाच मतदान करणार आहेत याबद्दल आम्हाला खात्री आहे. परवाचा जो विजय दिसेल तो भारतीय जनता पार्टीचा सकाळी 11 वाजता विजय झालेला नक्की दिसेल. हा विजय फक्त कमी मार्काने नाही तर जास्तीत जास्त मताधिक्याने आम्हाला विजय नक्की आम्ही पाहणार आहोत. माझ्या सावंतवाडीतील सुज्ञ जनतेला मी आवाहन करतोय, मी विनंती करतोय, मी नतमस्तक होतोय, माझ्या जनतेला नतमस्तक होतोय. मी त्यावेळीसुद्धा नतमस्तक झालो होतो, आजही मी नतमस्तक होतो. पुन्हा ही वेळ पुन्हा येणार नाही आहे. वेळ ही एकदा गेल्यानंतर ती पुन्हा येत नाही आहे. 20 ते 25 वर्ष मी कोणावरही, पत्रकार बंधूंना सांगतो की मी कोणावरही टीका करणार नाही. पहिल्या दिवसापासून मी मागच्या वर्षीपासून आजपर्यंत मी नो कॉमेंट्स ठेवले. मी माझ्या आयुष्यात कोणावरती टीका टिप्पणी केलेली नाही आहे आणि टीका टिप्पणी करणारही नाही. कुठल्या पत्रकार बंधूने चुकून जर हेडिंग लावलं असेल तर माफ करा, परंतु मी चुकीचा मॅसेज, माझ्यापेक्षा वयाने जास्त मंडळी आहेत त्यांच्यावरती मी केव्हा आदरानेच बोलतोय, आदरानेच बोलत जाणार आहे. ज्याच्या नशिबामध्ये असेल ते होत राहील, परंतु ही विकासाची लढाई आहे. आपण विकासावरती पाहूया आणि बोलूया. पूर्ण देशभर, जगामध्ये आणि राज्यात, इतर राज्यात मी फिरत असतो. भारतीय जनता पार्टीने दिल्लीमध्ये आपला भगवा फडकवलेला आहे, सगळ्या राज्यामध्ये फडकवलेला आहे. देवाभाऊंच्या एक कुशल आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या कुशल नेतृत्वाखाली आमचा सर्वांचा विश्वास आहे. सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचा हा बालेकिल्ला आहे. मला पूर्ण खात्री आहे की आपली सावंतवाडीची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या बाजूने राहील.
आज या ठिकाणी व्यापारी असतील, या ठिकाणी असंख्य व्यापारी, नंतर इतर तरुण वर्ग असेल, यांना एकच माहिती आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी भविष्यामध्ये चांगले रोजगार, रोजगाराच्या संधी आणि इथे चांगले चांगले व्यवसाय आणण्याची ताकद ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. या ठिकाणी मेडिकल आणि हॉस्पिटलची खूप मोठी कमतरता आहे. बांबोळीशिवाय आपल्याकडे कोणता पर्याय नाही आहे. आता ठीक आहे, दरवेळी आपण सर्वजणच मल्टी स्पेशालिस्ट हा शब्द वापरून लोकांना आपण फसवणूक करत असतो. माझं एक विनंती आहे, आपण टीका अशी नाही, पण आपण एवढे मोठे आमदार खासदार झाल्यानंतर प्रत्येकाने जर ठरवलं, मी विरोधक केव्हा म्हणत नाही, पण माझ्या समोरची जेवढी मित्रमंडळी आहे त्यांनी आणि आम्ही एकत्र जर ठरवलं तर नक्कीच या ठिकाणी सावंतवाडीमध्ये विकासाची गंगा आपण आणू शकतो. आपण गोवासारख्या आंतरराष्ट्रीय राज्याला जोडून आहोत. गोव्यामध्ये आज 1000 हॉटेल्स आहेत, आपल्याकडे हॉटेल्ससुद्धा नाही आहेत. ही आणण्याची धमक आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. हीच ती वेळ, ही वेळ पुन्हा आपल्या मित्रांनी, आमच्या बांधवांनी, आमच्या भगिनींनी, माझ्या सावंतवाडीवासियांनी किंवा इतर नगरपालिकेतील सर्व मंडळींना मी आवाहन करतोय. मी स्वतः जबाबदारी घेतोय, मी जबाबदारीने बोलतोय की भारतीय जनता पार्टीमध्ये विशेष लक्ष हा या सावंतवाडी नगरपालिकेवरती आहे. भारतीय जनता पार्टीचं एकच ध्येय आहे, पुढील 5 वर्षाने आम्हाला मतदान घाला किंवा मतदान करा म्हणून सांगायची वेळ येणार नाही आहे. माझी विनंती एवढीच आहे माझ्या सर्व मंडळींना, सावंतवाडीवासियांना, मी स्थानिक राहायला सावंतवाडीमध्ये आहे, 24 तास मी हजर आहे. मी लोकांसाठी मी कार्य करण्यासाठी मी मागच्या वर्षी इलेक्शनमध्ये पडल्यानंतरसुद्धा लोकांच्यामध्येच आहे. पडलेला उमेदवार लोकांमध्ये आहे आणि निवडून आलेले उमेदवार कुठे आहेत हे तुम्ही बघायचं आहे पत्रकार बंधवांनी. दर महिन्याचा, दर वर्षाचा ऑडिट आपण पत्रकार बंधूंनी करण्याचं गरजेचं आहे. पत्रकार बंधूंना आपणाला सुद्धा मुलं असतील, आज 5-10 वर्षाने ते ज्यावेळी वयामध्ये येतील त्यावेळी त्यांना नोकरी धंद्याचा प्रश्न उद्भवतो, तेव्हा आपल्या आईला काय बोलावं हे आपल्या आईवडिलांना कळत नाही. रोजगाराची संधी शोधायची असेल तर मुंबई, गोवा, पुण्याशिवाय मार्ग नाही. आज मोपा एअरपोर्टसारख्या ठिकाणी आपली सर्व मुलं कामाला लागली. असंख्य मुलं सकाळी 5 वाजता उठून ज्यावेळी जातात ते रस्त्यामध्ये त्या ठिकाणी त्यांची ॲक्सिडेंट झालेली आम्ही पाहिलेली आहे. त्यावेळी त्या मातेला, त्या आईला काय परिस्थिती तिच्यावर उद्भवते हे आम्ही डोळ्याने पाहिलेलं आहे. माझी समस्त सावंतवाडीवासियांना, माझ्या सर्व गोरगरीब जनतेला, व्यापाऱ्यांना, सुशिक्षित वर्गाला, डॉक्टर, वकील, सर्व क्षेत्रातील मंडळींना मी हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतोय की भारतीय जनता पार्टी ही महाशक्ती आहे. भारतीय जनता पार्टी हे देशात, राज्यात आणि केंद्रात सर्व ठिकाणी आहे आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमच्या या नगर परिषदेवरती नक्कीच आपण सर्वांनी सहकार्याने खूप चांगल्या प्रकारे मताधिक्य आम्हाला मिळेल. आमचे नगराध्यक्ष, नगरसेवक हे चांगल्या मतदानाने निवडून येतील, याच्यासाठी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा हीच मी पुन्हा एकदा प्रामाणिक भावनेने मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतोय.
माझ्या या पत्रकार परिषदेमध्ये मी टीका टिप्पणी टाळतोय. मी कायमस्वरूपी एकच सांगतोय, आपण जे टीका करतात त्यांना माझं आव्हान आहे, 3 तारीख झाल्यानंतर आपण सर्वांनी एकत्र राहूया. गुलाल तर आमचा भारतीय जनता पार्टीचाच असेल, परंतु या सावंतवाडीमध्ये विकासाच्या दृष्टीने आपण चांगलं कार्य करूया. सावंतवाडीची नगरपालिका ही आपण बारामती असेल, पिंपरी चिंचवड असेल, मुंबईच्या दिशेने आपण वाटचाल करूया. चांगल्या प्रकारे आपण स्पर्धा बाहेरच्या राज्यांशी करूया, बाहेरच्या जिल्ह्यांशी करूया, स्पर्धा आपल्या आपल्यात करूया नको. कोण काय करतो, कोण बोलतो काय, ह्याच्यावर मला काय बोलायचं नाही आहे. मला एकच बोलायचं आहे विकासावरती. या ठिकाणी 3 तारीखला गुलाल उधळल्यानंतर संध्याकाळीसुद्धा मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेणार आहे. आपण सर्वांनी यायचं आहे. आमदारकीला निवडणुकीमध्ये हार जरी झाली तरी मी लोकांमध्ये बसणारा कार्यकर्ता आहे. माझ्याकडे कोणतंही पद नाही आहे. मी छोटासा सैनिक म्हणून भारतीय जनता पार्टीचं कार्य करतो आहे, परंतु माझ्यावरती आणि माझ्या सर्व नेत्यांवरती, भारतीय जनता पार्टीवरती सर्व मंडळींचा, सर्व ग्रामस्थांचा, सर्व आमच्या सावंतवाडीवासियांचा विश्वास आहे. <clears throat> या ठिकाणी आपणाला सर्वांना विनंती करतो की सावंतवाडीवासियांना आपण पत्रकार बंधूंनीसुद्धा आवाहन करणं गरजेचं आहे. आणि ह्यावेळी 20 वर्ष 25 वर्ष सत्ता एकाच माणसाकडे किंवा एका व्यक्तीकडे तुम्ही दिलेली आहे. ह्यावेळी तुम्ही एकदा भारतीय जनता पार्टीकडे सत्ता देऊन पहा. मी तुम्हाला खात्री देतो, आमचा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नॉन करप्टच असतील. या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या दिशेनेच आमची वाटचाल असेल आणि पुढील 5 वर्षांनी मतदान घाला म्हणून सांगायची गरज नाही, एवढी परिस्थिती आम्ही आणून दाखवणार. एवढं मी माझ्या सावंतवाडीवासियांना किंवा वेंगुर्ला किंवा इतर सर्व नगरपालिकांसंदर्भात मी बोलतोय. नमस्कार. गुजरातची आहे ही जादू, मोदी साहेबांची आहे ही जादू, देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे ही जादू, प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांची आहे आणि या ठिकाणी पालकमंत्री नितेशजी राणे, खासदार नारायणरावजी राणे यांनी केलेल्या कार्याची जादू आहे, विकास कार्याची जादू आहे. हे कार्य हेच सावंतवाडीला भविष्यात उज्ज्वल भवितव्याकडे घेऊन जातील, एवढं मी प्रामाणिकपणे आपणा सर्वांना सांगतो. संपूर्ण माझ्या सावंतवाडीतील तरुणांना एकच आवाहन करतो, पुन्हा एकदा पेटून उठा, हीच ती वेळ, ही वेळ गेली तर आपण मित्रांनो आपल्या सर्व बांधवांना मी आवाहन करतो, सर्व धर्मातील मुस्लिम बांधवसुद्धा विशाल परब भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करतायत, ख्रिश्चन बांधवसुद्धा करतायत, हिंदू करतायत, सर्व माझ्या मराठा समाजाला सांगतोय, पेटून उठा आणि भारतीय जनता पार्टीला आपण मतदान करा. हे मतदान मोदी साहेबांना आहे, हे मतदान देवाभाऊंना आहे, हे मतदान प्रदेश अध्यक्ष चव्हाण साहेबांना आहे आणि हे मतदान पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहे. सर्वांसाठी आवाहन केलेलं आहे. आपण सर्व पत्रकार बंधूंनी बाकी आशीर्वाद द्यावा. नक्कीच तुमच्या मताचं भारतीय जनता पार्टीचा जो विजय आहे तो नक्कीच होईल. ओके, धन्यवाद.
सुद्धा केसरकरांनी बोलताना असं म्हणाले की लँड माफियाला सावंतवाडीत तुम्हाला थारा द्यायचा आहे का, असं त्यांनी थेट विधान केलं. ह्या विधानाकडे तुम्ही कसं बघता?
<clears throat> भाईंना नमस्कार माझा सांगा, कारण मी सध्या त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही. भाईंबद्दल आपले वडीलधारी आहेत, आज मला वाटतं 75 वय झालं असेल भाईंचं, बरोबर ना? भाईंना नमस्कार सांगा आपल्या माध्यमातून, कारण एवढ्या जास्त वयामध्ये ते एवढा त्रास करून घेत आहेत. त्यांनी आम्ही त्यांच्या मुलाप्रमाणे आहोत, मी त्या दिवशीसुद्धा सांगितलं आहे, त्यांचा आम्ही आजही आदर करतो, मी त्यांना रिस्पेक्ट करतो आहे. त्यांनीसुद्धा सावंतवाडीसाठी काही केलं नाही असं मी म्हणत नाही, पण आदरातिथ्य मी बाळगतो आणि सांगतो, विचारपूर्वक सांगतो की 3 तारीखला ज्यावेळी पत्रकार बंधू आपण सर्वजण संपूर्ण सिंधुदुर्गमध्ये नगरपालिका विजयी झाल्यानंतर आपण अनेक ठिकाणी असाल, परंतु 3 तारीखला रात्री 8 नंतर भाई सावंतवाडीत असतील का? आपले आमदार बॅग पॅक करून पुन्हा मुंबईला गेले असं लोकांनी म्हणायला नको. मी अशी विनंती करतो, आपण ज्या पत्रकार बंधूंनी प्रश्न केला त्यांना, त्यांनी तुम्हीच त्यांना विचारा की भाई आपण 3 तारीखला असणार का सावंतवाडीमध्ये? नाही. याचं उत्तर काय असेल पत्रकार बंधू आपण सांगा, असणार का? तुम्ही ठरवा. 4 तारीखला भाई मुंबईला जातील, विशाल परब इथेच असेल. मागच्या डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये जे इलेक्शन झालं त्याच्यानंतर आमदार साहेब आपल्या मतदारसंघात आहेत का? अचानक रात्री काय झालं, सकाळी काय झालं, तर आपल्या आमदारांना शोधायला कुठं जावं लागतं? मी टीका अजिबात करत नाही, पण एक प्रेमाच्या भावनेने मी म्हणतो की कोण काय धंदा करतो, कोण काय करतो, चुकीचा मेसेज लोकांमध्ये पसरवण्यापेक्षा आपण विकासावरती भाई तुम्ही आणि आम्ही एकत्र येऊया. आपण एकत्र झाल्यानंतर आपण सावंतवाडीमध्ये चांगलं हॉस्पिटल, रोजगाराच्या संध्या, चांगल्या कंपन्या कशा आणू शकतो? बरं, विशाल परब या छोट्या, मी तुमच्या मुलाप्रमाणे आहे, माझं वय खूप कमी आहे. या ठिकाणी मी कोणावर आजपर्यंत उलट उत्तर दिलं नाही, कोणाबद्दल वाईट बोललो नाही. उलट मी सर्व पक्षीय लोकांना मी आजपर्यंत आमच्या पक्षाकडनं जे सहकार्य असतं ते कायमस्वरूपी करत असतो. या ठिकाणी असंख्य लोकांना आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने उभं करायचं कार्य केलं आहे. आपण एक वर्षामध्ये कुठलं मूलभूत आपण प्रोजेक्ट आणला, एक वर्षात कोणता हॉस्पिटल आणलं किंवा काही असो, एक वर्षातला आपण ऑडिट पाहावं, एक वर्षात आपण केलं का? मी मागच्या वर्षी सांगितलं, मी आमदार झाल्यानंतर मी ह्या ह्या गोष्टी करणार. आपण एक जाहीरनामा मागच्या एक वर्षापूर्वी जो जाहीर केला त्याच्यातलं एक तरी कार्य झालं का? जैसे थे वस्तुस्थिती 20 वर्ष 25 वर्ष आपण पाहतोय. भाईना माझा परत एकदा प्रणाम म्हणून सांगा, नमस्कार म्हणून सांगा. ते काय बोलतायत त्याच्यावरती माझं उत्तर नो कॉमेंट्स आहे.
असा आरोप आहे का की तुम्ही म्हटलं की दीपक केसरकर आमदार स्थानिक इथे नसतात, तुमचा असा आरोप आहे की केसरकर मतदारसंघात राहत नाहीत, बाहेर असतात, असा आरोप आहे?
मी म्हणत नाही, असं जनता म्हणते, जनतेचा आक्रोश आहे. आमदार कसा असावा, लोकांना 24 तास भेटणारा असावा. आपण बॅग पॅक करून आपण मुंबईला जाणं हे योग्य नाही. आपण जर प्रेमाच्या भावनेने बोलताय तर आपण या ठिकाणी सावंतवाडीला 3 तारीख रिझल्ट झाला की आपण सावंतवाडी मतदारसंघात असणार का? नाही. मी टीका टिप्पणी करत नाही, प्रेमाच्या भावनेने हा विषय बोलतोय. आपलं हेडिंगसुद्धा तसंच असावं असं मला वाटतंय. कोणी हेडिंग बदलू नये. काय होतंय, भाईंचं वय झालं आहे, भाईंबद्दल मला आदर आहे, त्यांना त्रास देऊन मला काय असं चुकीचं बोलायचं नाही. मी माझ्या इतर माझे मित्र आहेत त्यांच्यासारखं उलटं सुलटं काय बोलत नाही. मी भाईंचा आदर करतो, रिस्पेक्ट करतो, कारण त्यांनीसुद्धा काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये सावंतवाडीसाठी केलं आहे. असं नाही की त्यांनी काहीच केलं नाही, पण आता त्यांनी तरुणांना पुढे आणण्यासाठी संधी द्यावी.
आपल्या ॲम्ब्युलन्सच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला हेच दीपकभाई पुढे होते आणि तेच दीपकभाई काल भर स्टेजवर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने संबोधनं लावत होते. एक वर्षा म्हणजे एक दीड वर्षापूर्वी, साधारण 14-15 महिन्यापूर्वी आपल्यावर आपल्या कार्यक्रमाची स्तुती त्या ठिकाणी त्यांनी केलेली होती. तेच भाई आज तुमच्यावर टीका करतायत. ह्या घटनेकडे काय असं तुमच्यात काय झालं?
नाही, मला आदर आहे त्यांचा, त्यांना तुम्ही निरोप द्या पाटील सर की आदर आहे त्यांच्याबद्दल. मला त्यांच्याबद्दल वाईट काहीच बोलायचं नाही. माझ्या महाराष्ट्रातील सर्व पत्रकार बंधूंना मी एकच सांगतोय भोसले साहेब की सगळ्यात चांगलं त्यांच्याबद्दल लिहा, पण विकासासाठी आपण सगळे एकत्र येऊया आणि सावंतवाडीच्या जनतेला दाखवूया की आम्ही डेव्हलपमेंट सगळे सर्व पक्षीय कसे करू शकतो. मी तर उलटा आव्हान काँग्रेस, राष्ट्रवादी सर्व पक्षांना आवाहन करतोय की आपण सर्वजण एकत्र येऊन सावंतवाडीचा विकास करूया. आणि ही ताकद सन्माननीय सर्वांचे लाडके देवाभाऊ आहेत, प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, या ठिकाणी पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत, सर्वांना एकत्रित घेऊया, खासदार नारायण राणे साहेब आहेत. या सावंतवाडीचा कायापालट करूया. प्रत्येक घरामध्ये 2-2 मुलं बेकार आहेत, बेरोजगार आहेत, यांना रोजगार देण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया. एवढंच हेडिंग आपण मित्रांनी सर्व पत्रकार बंधूंनी द्यावं, उगाच त्यांची झोप तुम्ही उडवू नका असं माझं प्रामाणिक भावना आहे. आणि या ठिकाणी विशाल परब यांना पुढील 35-40 वर्ष राजकारण करण्यासाठी वेळ आहे, तुम्ही सर्वांनी समजून घ्यायचं आहे. 35 वर्षांनी माझं पण वय 75 होईल, तोपर्यंत आपण आहोत एकत्र. त्यामुळे आज खरोखरच मनापासून माझ्या सावंतवाडी सर्व माझ्या बांधवांना, महिलांना, माझ्या सर्व भगिनींना, सर्वांना आवाहन करतोय की मी तळमळीने सांगतोय की आपली ही वेळ पुन्हा येणार नाही.
एकंदर तुम्ही या ठिकाणी प्रचारामध्ये सक्रिय झाल्यात. गेल्या 8 दिवसापासून तुम्ही सावंतवाडी शहरामध्ये जोमाने प्रचार करताय. काय प्रतिसाद जनतेकडून आणि जनतेकडून काय अपेक्षा आहे?
बरोबर, एकदम राईट. मी सावंतवाडीच्या व्यापारी वर्गांना भेटलो, संपूर्ण दुकानदार मंडळी असतील, सावंतवाडीतील प्रत्येक मंडळीचं एकच मत आहे की एकदा बदल करून पाहूया, सावंतवाडीचा विकास करण्यासाठी एकदा गुरुकिल्ली ही भारतीय जनता पार्टी आणि विशाल परब, प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या हाती चावी देऊन पाहूया, हे सावंतवाडीवासियांनी ठरवलेलं आहे. सुप्त शांतता आहे. सावंतवाडी हा इतिहासामध्ये शांततेचाच मतदारसंघ आहे, त्यामुळे नक्कीच परवाचा विजय हा भारतीय जनता पार्टीचाच नक्की दिसेल.
3 तारखेला केसरकरांना तुम्ही बॅग पॅक करून मुंबईला पाठवणार?
असं मी कुठे म्हटलेलं नाही. मी तुम्हाला शोधायला सांगितलेलं की आपले आमदार कुठे आहेत. मी बॅग पॅक करून पाठवलेलं नाही आहे. भाईंबद्दल आदर आहे. आपल्या ज्या पत्रकार बांधवांनी जो प्रश्न केला त्यांनाच मी सांगितलं की तुम्ही मला प्रश्न विचारला आहे, मी तुम्हाला नाही विचारला. तुम्ही त्यांना भाईंना आज रात्री विचारा की 3 तारीखला रात्री किंवा 4 तारीखला आपण कुठे असाल, त्याच्यानंतर पुढील कालावधीमध्ये तुम्ही आमदार म्हणून इथे थांबणार का? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. इतर मतदारसंघातील सर्व आमदारांचा अभ्यास पाहता आपले आमदार आपल्या तरुणांसाठी, आपल्या गोरगरीब जनतेसाठी आपल्या मतदारसंघामध्ये थांबणार का? मी त्यांना चुकीचा वाईट विचाराने काही बोलत नाही. मी प्रामाणिक ज्याने प्रश्न पत्रकार बांधवांनी विचारला त्यांनाच विचारायला सांगितलं की भाई तुम्ही कुठे आहात, बस एवढाच प्रश्न.
प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी तुमच्यावर ही नगरपालिका निवडणुकीची जबाबदारी दिली. उद्या तुम्ही गुलाल उधळणार असं म्हणता, तो उधळल्यानंतर तुम्हाला पक्षात एक चांगलं स्थान मिळेल का?
हे आपण प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांना साहेब तुम्हीच विचारलेलं बरं, कारण तुम्ही विचारलात तर ते लवकर काहीतरी देतील.
साहेब, 20 जागा आहेत आणि एक नगराध्यक्ष आहे, 21 जागा आहेत. साधारण आपण वार्ड टू वार्ड फिरलेला आहे, डोअर टू डोअर प्रचार केलेला आहे. अपेक्षा किती जागांची आहे तुम्हाला की हमखास आम्हाला इतकं यश मिळेल असं?
नाही, अपेक्षा म्हणजे मला खात्री आहे ज्या पद्धतीमध्ये मी आवाहन करतोय, उमेदवार कसे आहेत, उमेदवार चुकीचा वागतो की चुकीचा उमेदवार दिला आहे, याच्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, नरेंद्रभाई मोदी साहेब उमेदवार आहेत, देवाभाऊ उमेदवार आहेत, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब उमेदवार आहेत, प्रदेश अध्यक्ष चव्हाण साहेबांनंतर सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब उमेदवार आहे. या परिस्थितीमध्ये हे उमेदवार आहे असं समजून लोक जनता मतदान केल्यानंतर मला अशी खात्री वाटते 90 ते 95% यश हे आपलं भारतीय जनता पार्टीचं नक्कीच असेल.
साहेब, तुमच्यावर टीका करणाऱ्यांबाबत तुम्हाला कधी प्रश्न आम्ही विचारला तर आपल्याकडनं नो कमेंट्स हेच येतं. तर नो कमेंट्स नेमकं काय रहस्य आहे?
एकदम बरोबर प्रश्नाचं उत्तर मी देतो, आज द्यावं लागेल उत्तर. मी 3 तारीखला देईन काही उत्तरं. 3 तारीखला आपण सर्व मंडळी माझ्याकडे यायचं आहे संध्याकाळी.
तुमचे एकेकाळचे मित्र आहेत.
मी नाही उत्तर देतो. मी या ठिकाणी मी छोटासा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमदार, खासदार मी कोणी नाही आहे. हा जो पक्ष आहे हा भारतीय जनता पार्टी पक्ष. या भारतीय जनता पार्टी पक्षाचा मी एक सैनिक आहे. मग मला पत्रकार बांधवांना विचारायचं आहे, आज माझ्याकडे सुद्धा तुम्ही आलात, मग आमच्या सर्व वरिष्ठांकडे तुम्ही, विरोधकांकडे तुम्ही, विरोधक मी मानतच नाही, माझ्या मित्रांकडे तुम्ही, सर्वांकडे तुम्ही मला सांगा विशाल परब हे नाव का घेतलं जातं? या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच मला सांगा. कुठेतरी विशाल परब तरुणांसाठी, गोरगरीब जनतेसाठी, माय माऊलींसाठी या सावंतवाडी मतदारसंघातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये विशाल परबचं कार्य चांगलं 20 वर्ष करतोय हे लोकांना माहीत असल्यामुळेच कुठेतरी विशाल परब यांच्यावरती बोललं जातं. मी त्यांचा आभारी आहे, जे बोलतायत त्यांना मी आजही नमस्कार करतो, आठवण काढली म्हणून तुम्ही सांगा, कारण त्यांना मी भेटू शकत नाही, पण धन्यवाद म्हणून सांगा. वारंवार त्या लोकांनी बोलल्यामुळे माझ्याबद्दल अखंड महाराष्ट्रात चर्चा होते. आपण जी चर्चा तुम्ही जी करतात त्यामुळे माझी चर्चा होते, त्यामुळे कुठेतरी माझ्यासाठी पुढे चांगले दिवस येऊ शकतात, याच्याबद्दल धन्यवाद.
साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर 100 दिवसाचा प्रोग्राम आखलेला होता. तुम्हाला इथे लोकांनी संधी दिली तर पहिल्या 100 दिवसात सावंतवाडीकरांना काय भेटलं, काय प्लॅन आहे?
सावंतवाडीमध्ये 100 दिवसात काही होणार नाही. सावंतवाडीत जे होणार हे दुबईच्या धर्तीवरती विशाल परब, भारतीय जनता पार्टी, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय पालकमंत्री साहेब पुढील 5 वर्षात मतदान घाला म्हणून मतदारांपर्यंत जायची गरज नाही आहे. सावंतवाडीच्या बाहेरनं रिंग रोड गेला आहे, हायवे गेला आहे, चारी बाजूचे रस्ते बाहेरनं गेलेत. कशा प्रकारे सावंतवाडी सुसज्ज करू शकतो याचं अप्रतिम उदाहरण जर महाराष्ट्राने आणि देशाने जर पाहायचं असेल, एक पर्यटन स्थळ म्हणून आमच्या सावंतवाडीचं ठिकाण आम्ही बनवण्याची ताकद मी पुढील 25 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष राजकारण करणारा व्यक्ती आहे. मी जाहीर माझ्या जनतेला प्रामाणिकपणे मी पुन्हा आवाहन करतोय, या सावंतवाडीचा कायापालट करण्याची ताकद माझ्यामध्ये आणि आमच्या सर्व उमेदवारांमध्ये आहे. विशेष म्हणजे आमचे सर्वांचे लाडके देवाभाऊ एक नंबर <clears throat> व्यक्ती आहेत महाराष्ट्रातले. देवाभाऊ जास्तीत जास्त निधी आमच्या या सिंधुदुर्गात आणि सावंतवाडीमध्ये देतील याची आम्ही ग्वाही घेतलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही वर्षात बऱ्यापैकी डेव्हलपमेंट सावंतवाडीची होणार आणि जर सावंतवाडीची डेव्हलपमेंट नाही झाली तर मी माझ्या आयुष्यातलं राजकारण सोडून देईल. परंतु एकदा मला चान्स द्या, मी विनंती करतो, माझ्या भावनिक आवाहन करतो जनतेला की एकदा चान्स द्या. तुम्ही 25 वर्ष समोरच्या मंडळींना दिली, एक वेळा तुम्ही मला आमदार नाही केलं, पण आज नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची द्यावी अशी पुन्हा एकदा मी समस्त सावंतवाडी असताना मनापासून मी भावनेने सांगतो की उपरलकर देव, पाटेकर देव, माझे मुस्लिम बांधव, माझे ख्रिश्चन बांधव, सर्व धर्मातील मंडळींना मी आवाहन करतोय, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना नक्कीच नेमणूक करून द्या आणि त्यांची निवड करून द्या.
साहेब, निवडणूक कोणतीही असो, पण विशाल परब हा नेहमी केंद्रबिंदू राहतो. काय नक्की कारण काय?
ह्याचं कारण आपल्या पत्रकार बंधूंनी शोधलं पाहिजे. त्या माणसाकडे कोणतं पद नाही आहे आणि त्या माणसाच्या पाठी लागतात काय आबा, त्यामुळे ते शोधून काढलं पाहिजे. काहीतरी विशेष कारण आहे, कारण या तरुण मुलामध्ये काहीतरी ताकद असल्यामुळे त्याच्यावरती टीका टिप्पणी केली जाते.
भाजप आणि तुम्ही वारेमाप संजू परबांना पाडण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाजप पैशाचा वापर करतोय असे आरोप होतोय.
असं काही नाही हो, जनता जनार्दन आहे. जनता जनार्दन उद्या सकाळी 7 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आपलं मत, आपलं मन, आपलं ध्येय, आपल्या 25 वर्ष पुढे भविष्यातील मुलांचं घडणजडण कशी होणार, त्यांच्या हाती चावी देण्यासाठी सगळं घडणार आहे. कोण काय बोलतो याच्याकडे आपला लक्ष नाही आहे. आपला लक्ष फक्त सावंतवाडीच्या विकासावरती आहे. सावंतवाडी कशी डेव्हलप करायची आहे, अत्याधुनिक करायची आहे, याचं एक अप्रतिम उदाहरण आपलं हे कार्यालय आहे. हे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक छोटासा सैनिक कसा घडू शकतो, मग समाजातील प्रत्येक व्यक्ती कशी घडू शकते, याचं आयुष्यभर नियोजन आम्ही करणार आहोत. त्यामुळे कोण काय बोलतो त्याच्यावर काही आपण बोलूया नको. 3 तारीखला आपण सर्व काय ते प्रामाणिक भावनेनं आपण सर्व सकाळी 12 वाजता पाहालच.
नो कॉमेंट्स, नो कॉमेंट्स म्हणून तुम्ही
अजिबात सांगणार नाही. याचं कारण आहे, विशाल परब हे प्रामाणिक व्यक्ती आहेत. संपूर्ण सिंधुदुर्गाने आणि कोकणाने पाहिलेलं आहे. मी शब्द दिल्यानुसार 15-20 वर्ष, 20 वर्ष एक व्यक्ती तर एक व्यक्ती, एक पक्ष तर एक पक्ष, आणि शब्दानुसार मी चाललेलो आहे. भारतीय जनता पार्टी ही आमची माय माऊली आहे. भारतीय जनता पार्टीचं कमळ सोडून आम्हाला काही दिसत नाही आहे. कोणी काही कशा वाकडं तिकडं जरी विचारलं तरी सगळ्या प्रश्नांचं उत्तर भारतीय जनता पार्टी.
नो कॉमेंट्स म्हणून तुम्ही हा हिशोब चुकता करणार आहेत का?
3 तारीखला 12 वाजता पत्रकार बांधवांनी तयार राहायचं आहे.
तुमच्या मित्रपक्षाने पण केला आहे 21-0, पुन्हा एकदा 17-0 प्रमाणे 21-0 करणार आहे. आणि दुसऱ्या बाजूने त्या ठिकाणी टीकाही केली जाते की ही नगरपालिका नॉन करप्टेड करायची आहे आणि समोरच्या पार्टीचे उमेदवार जे आहेत हे सगळे 2 नंबरवाले आहेत. कसं बघताय?
कसं आहे माहिती आहे, सगळ्या प्रश्नांचं उत्तर 3 तारीखला भेटेल आणि ह्याच्या पलीकडे उत्तर काय नाही आहे पत्रकार बांधवांना. 3 तारीखला 12 वाजता 1 वाजता TV लावल्यानंतर एकच दिसेल की सावंतवाडी नगरपालिका ही सावंतवाडीच्या जनतेने शांतपणे भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं दिसेल.
काय एवढी जादू काय म्हणजे एवढं?